ग्रीन चुडा, हिरवा चुडा प्रत्येक ताईच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे. सो आपल्याकडे जो चुडा आहे ग्रीन कलरचा, तो मेटलमध्ये आहे, जेणेकरून फुटणार नाही, तुटणार नाही, वाकणार सुद्धा नाही, टिकायला मस्त आहे, तुम्हाला वर्षानुवर्षे जाईल असा चुडा. याच्यामध्ये तुम्हाला मला वाटतं तीन कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. याच चुड्यामध्ये तुम्हाला तीन कलर मिळून जातील. हा आहे बॉटल ग्रीन कलर म्हणजे हिरवा कलर. याच्यामध्ये तुम्हाला सहा स्टोनच्या बँगल सुद्धा मिळून जातील. मॉडेल पण वाकणार नाही, म्हणजे इतका पण कडक नाहीये, थोडासा वाकणारच आहे, कारण का मेटलचा आहे, पण तुटणार नाही शक्यतो. कारण का आपण काचेच्या जर बांगड्या घेतल्या, चुडा घेतला तर खूप जपून वापरावा लागतं, प्रवासात कुठे नेता येत नाही. कार्यक्रमात आता लग्न सराई परत चालू होईल, सो त्यावेळेला कुणाला हव्या असतील, इकडून या गावावरून त्या गावाला जायचंय तर प्रवासात वापरायला कठीण होतं. सो इकडे बघा, याला क्रिस्टल.